ढगफुटी सदृश पावसाचे थैमान, तहसीलदार तेजनकर शेतकऱ्यांच्या बांधावर, नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी, शेतकऱ्यांशी साधला संवाद. वाशिम जिल्ह्यात 2 आठवड्याच्या विश्रांतीनंतर पावसाचे दमदार आगमन झाले. सर्वत्र धुवाधार पाऊस बरसला, तर जिल्ह्यातील risod तालुक्याला ढगफुटी सदृश संततधार पावसाने सलग तिसऱ्यांदा झोडपून काढले. परिणामी तालुक्यातील shelu khadse येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असल्याचे वृत्त विविध माध्यमातून समोर येत होते. सदर वृत्ताची तातडीनं दखल घेत रिसोडच्या तहसीलदार Pratiksha tejankar यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. दरम्यान तहसीलदार तेजनकर यांनी थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्तांशी संवाद साधला. यावेळी महसूल निवासी नायब tahasildar तथा मंडळ अधिकारी श्री सुभाषराव जाधव आणि महसूल कर्मचारी यांची उपस्थिती होती. तहसीलदार यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत पुढील कारवाईसाठी शेतकऱ्यांना आश्वासित केले. त्यामुळे shelu khadse येथील शेतकरी महसूल प्रशासनाप्रती समाधान व्यक्त करीत आहेत. Bureau report, Dainik Loktantra, Washim.
Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.